राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल जाहीर झालाय. या अहवालानुसार महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सात पूर्णांक सहा टक्क्यांनी वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर राज्याच्या कृषी तसेच कृषीपूरक क्षेत्रातही एक पूर्णांक नऊ टक्क्यांची वाढ अपेक्षित आहे. याशिवाय राज्याच्या बांधकाम क्षेत्रात सहा पूर्णांक दोन टक्के वाढ अपेक्षित असून उद्योग क्षेत्रात सात पूर्णांक सहा टक्के वाढीची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावरती आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी हा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला आहे. या अहवालामध्ये काय माहिती समोर आलेली आहे जाणून घेऊयात. राज्याचा विकास दर घटलेला आहे. दहा पूर्णांक सहा टक्के विकास दर दोन हजार एकवीस बावीस मध्ये होता. त्यानंतर तेवीस मध्ये नऊ पूर्णांक चार टक्के विकास दर होता. तर आता तेवीस चोवीस मध्ये सात पूर्णांक सहा टक्के विकास दर असल्याचं या अहवालानुसार समोर आलंय. तर राज्यावरील कर्जाचा बोजा सुद्धा बोजा सुद्धा वाढलेला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस मध्ये पाच लाख शहात्तर हजार आठशे अडुसष्ट कर्ज होतं, अडुसष्ट कोटींचं कर्ज होतं. तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये सहा लाख एकोणतीस हजार दोनशे पस्तीस कोटींचं लाख कोटींचं कर्ज होतं. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सात लाख अकरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी.